नवनाथ आबा ज्यावेळेस वाघमारे यांना भेट कुटुंबाला भेटायला आले होते त्यावेळेस माझं असणारं टेलिफोनवरनं बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की एस आय टी ही झाली पाहिजे आणि एस आय टीमार्फत चौकशी झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो शासनाकडे असताना एस आय टीची मागणी केली आणि एस आय आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस एस आय टीने स्वतःकडे घेतलेली आहे आता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एस आय टीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतंय की डॉक्टरांना असताना प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून पो, पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे तेव्हा एस आय टीने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाली त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा एस आय टीने केली पाहिजे ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल Uh, की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये आणि प्रेशराइज टाकलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील आय ने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे दुसरं शासनाने असणार कुटुंबाला असणारं एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल मुख्यमंत्री आपला असणारं हे आश्वासन पार्टीला असं मी त्या ठिकाणी मानतोय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातला असणारं जे काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती कधीच शेवटी मुख्यमंत्रीसुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रिफिंग केलंय ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलिस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी ही ही आमची मागणी राहणार यामध्ये माझे खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती हे आरोप झालेले होते मात्र मुख्यमंत्र्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लिनचीट दिली कुठेतरी मुख्यमंत्री महोदयाने म्हणून मगाशी म्हटलं की सोम सोमनाथ सूर्यवंशी जे याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या अधिका पोलिसांच्या सांगण्यावरनं दिली सुद्धा त्यांनी जे ब्रिफिंग केलं असेल ते पोलिसांच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना चुक मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रिफिंग केली आहे या या ह्याच्या खाली त्यांनी असताना त्या पोलिस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय राहील डॉक्टर संपादा मुंडे आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक तर त्या, त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला गवर्मेंट सर्विसमध्ये घ्यायला लावणं हा एक भाग आणि दुसरा भाग ही आता असणारा इन्क्वायरी आहे या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्वॉल्व आहेत त्याच्यामुळे सुपरविजनची मागणी करण्यात काहीही अर्थ नाही कारण का मॅ ज्या मॅजिस्ट्रेटसमोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते त्याच्यावरती सुपरविजन करावं लागतं त्याच्यामुळे सुपरविजन अगोदर चाललेलं आहे आता या सुपरविजनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत विजय ॲडव्होकेट विजय मोरे हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात त्याच्यामुळे ते त्यांना आम्ही असणाऱ्या विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंब त्या कुटुंबाला त्यांनी असणारं मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेटसमोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे असणाऱ्या मॅजिस्ट्रेटसमोर सादर करेल याची दक्षता तिथे घेतल्या जाईल काही दुसरे प्रश्न मोहन मो, मो, मो,